तर नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विमान अपघातात अजितदादांचा मृत्यू झाला या धक्कादायक बातमीने पूर्ण महाराष्ट्र हादरला. पण हा खरोखरच विमान अपघात होता की कुणीतरी हे घडवून आणलं होतं? या संदर्भात एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अशी एक माहिती जी आत्तापर्यंत कोणत्याही दूरदर्शन वाहिनीवर दाखवली गेली नाही आणि ना कोणत्या व्हिडिओमध्ये दाखवली गेली. या प्रकरणाचा एक वेगळा आणि खूप मोठा सत्य आता उघड झाला आहे. विमान अपघात झाला. सुरुवातीला म्हटलं गेलं की धुक्यामुळे रनवे दिसला नाही, तर काहींनी सांगितलं की इंजिनमध्ये दोष आला, तर काहींनी तर असं म्हटलं की वैमानिक योग्य स्थितीत नव्हता, त्यामुळे हा प्रसंग घडला. पण या घटनेत आज एक वेगळीच माहिती समोर आली आहे. विमान अपघातानंतर काल जेव्हा ममता बॅनर्जींनी एक धक्कादायक वक्तव्य केलं, एक प्रश्न उपस्थित केला आणि एक शंका व्यक्त केली, त्यामुळे हा अपघात आहे की कट कारस्थान यावर आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. हा अपघात नैसर्गिकरित्या घडला की कोणीतरी हेतू पुरस्कार घडवला? कोणी हा अपघात घडवला? या अपघातामागचं मुख्य सूत्रधार कोण आहे? आता सर्वांच्या मनात हा प्रश्न उभा राहिला आहे. आत्तापर्यंत सर्वांना वाटत होतं की हा अपघात नैसर्गिक कारणांमुळे झाला, वैमानिकांच्या चुकीमुळे झाला किंवा यांत्रिक विभागामुळे झाला. पण आता संपूर्ण चित्रच पालटलं आहे. जसजसा वेळ पुढे सरकतोय तसतसे या अपघाताभोवती संशयाचं जाळं विणलं जाऊ लागलं आहे आणि आता प्रत्येकाला वाटू लागलंय की हा अपघात नव्हे तर नक्कीच घातपात होता. ममता बॅनर्जींनी थेट सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली चौकशीची मागणी का केली? त्यांनी असं का म्हटलं की आता कोणावरही विश्वास उरलेला नाही, ही चौकशी फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टाच्या पर्यवेक्षणाखालीच व्हायला हवी? या एका वाक्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. कारण ममता बॅनर्जींचा हा इशारा फक्त एका अपघाताकडे नव्हे तर त्यामागच्या एखाद्या अदृश्य शक्तीकडे आहे का, अशी शंका आता व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांचा इतिहास पाहिला तर एक धक्कादायक नमुना समोर येतोय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात किंवा देशात एखादा मोठा नेता सत्तेच्या शिखराकडे वाटचाल करत असतो, तेव्हाच त्यांचा अपघाती मृत्यू का होतो? मग ते गोपीनाथ मुंडे असून ज्यांचा दिल्लीत रस्ता अपघात झाला किंवा विनायक मेटे असो, या साखळीत आता अजितदादांचे नाव जोडले गेले आहे. का ममता बॅनर्जींच्या या वक्तव्याने या चर्चेला नवं वळण मिळालं आहे की मोठ्या नेत्यांचे अपघात हे फक्त योगायोग आहेत की नियोजित षडयंत्र? कारण हे विमान अत्यंत आधुनिक आणि अत्यंत सुरक्षित मानलं जात होतं, ज्यामध्ये असणारे वैमानिक अत्यंत उच्च प्रशिक्षित आणि खूप अनुभवी होते. विमानात दोन इंजिनं होती, पण या सर्व असूनही या प्रभावशाली नेत्याचा अपघात कसा घडला? मग खरंच यामागे काही कटकारस्थान होतं का? खरंच हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी नेमकी काय शंका व्यक्त केली आणि त्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली? या तपासात आता नेमकं काय बाहेर आलं? कोणती ती दहा सेकंदांची रेकॉर्डिंग समोर आली? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा पूर्ण तपशीलवार अहवाल.
अठ्ठावीस जानेवारी दोन हजार छव्वीसची उजाडलेली ती भयानक सकाळ. बारामतीच्या आकाशात वर्तुळाकार फिरणारे ते लेअरजेट पंचेचाळीस विमान आणि अचानक झालेला तो हृदय थांबवणारा स्फोट. अवघ्या काही सेकंदात महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वादळ थांबलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आता आपल्यामध्ये नाहीत ही बातमी वाऱ्याप्रमाणे पसरली आणि संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. सुरुवातीला वाटलं की हा एक दुर्दैवी अपघात असेल, विमानाला रनवे दिसला नसेल किंवा काही यांत्रिक बिघाड झाला असेल. पण जसजसा वेळ पुढे गेला तसतसे या अपघाताभोवती संशयाचं जाळं विणलं जाऊ लागलं की आता प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी थेट सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली चौकशीची मागणी का केली? त्यांनी असं का म्हटलं की आता कोणावरही विश्वास उरलेला नाही, ही चौकशी फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टाच्या पर्यवेक्षणाखालीच व्हायला हवी? या एका वाक्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. कारण ममता बॅनर्जींचा हा इशारा फक्त एका अपघाताकडे नव्हे तर त्यामागच्या एखाद्या अदृश्य शक्तीकडे आहे का, अशी शंका आता व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांचा इतिहास पाहिला तर एक धक्कादायक नमुना समोर येतोय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात किंवा देशात एखादा मोठा नेता सत्तेच्या शिखराकडे वाटचाल करत असतो तेव्हाच त्यांचा अपघाती मृत्यू का होतो? मग ते गोपीनाथ मुंडे असून ज्यांचा दिल्लीत रस्ता अपघात झाला किंवा विनायक मेटे असो, या साखळीत आता अजितदादांचे नाव जोडले गेले आहे. का ममता बॅनर्जींच्या या वक्तव्याने या चर्चेला नवं वळण मिळालं आहे की मोठ्या नेत्यांचे अपघात हे फक्त योगायोग आहेत की नियोजित षडयंत्र? कारण हे विमान अत्यंत आधुनिक आणि अत्यंत सुरक्षित मानलं जात होतं, ज्यामध्ये असणारे वैमानिक अत्यंत उच्च प्रशिक्षित आणि खूप अनुभवी होते. विमानात दोन इंजिनं होती, पण या सर्व असूनही या प्रभावशाली नेत्याचा अपघात कसा घडला? मग खरंच यामागे काही कटकारस्थान होतं का? खरंच हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी नेमकी काय शंका व्यक्त केली आणि त्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली? या तपासात आता नेमकं काय बाहेर आलं? कोणती ती दहा सेकंदांची रेकॉर्डिंग समोर आली? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा पूर्ण तपशीलवार अहवाल. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार छव्वीसची उजाडलेली ती भयानक सकाळ. बारामतीच्या आकाशात वर्तुळाकार फिरणारं ते लेअरजेट पंचेचाळीस विमान आणि अचानक झालेला तो हृदय थांबवणारा स्फोट. अवघ्या काही सेकंदात महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वादळ थांबलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आता आपल्यामध्ये नाहीत ही बातमी वाऱ्याप्रमाणे पसरली आणि संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. सुरुवातीला वाटलं की हा एक दुर्दैवी अपघात असेल, विमानाला रनवे दिसला नसेल किंवा काही यांत्रिक बिघाड झाला असेल. पण जसजसा वेळ पुढे गेला तसतसे या अपघाताभोवती संशयाचं जाळं विणलं जाऊ लागलं की आता प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी थेट सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली चौकशीची मागणी का केली? त्यांनी असं का म्हटलं की आता कोणावरही विश्वास उरलेला नाही, ही चौकशी फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टाच्या पर्यवेक्षणाखालीच व्हायला हवी?
या एका वाक्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. कारण ममता बॅनर्जींचा हा इशारा फक्त एका अपघाताकडे नव्हे, तर त्यामागच्या एखाद्या अदृश्य शक्तीकडे आहे का, अशी शंका आता व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांचा इतिहास पाहिला तर एक धक्कादायक नमुना समोर येतोय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात किंवा देशात एखादा मोठा नेता सत्तेच्या शिखराकडे वाटचाल करत असतो, तेव्हाच त्यांचा अपघाती मृत्यू का होतो? मग ते गोपीनाथ मुंडे असून ज्यांचा दिल्लीत रस्ता अपघात झाला किंवा विनायक मेटे असो, या साखळीत आता अजितदादांचे नाव जोडले गेले आहे. का ममता बॅनर्जींच्या या वक्तव्याने या चर्चेला नवं वळण मिळालं आहे की मोठ्या नेत्यांचे अपघात हे फक्त योगायोग आहेत की नियोजित षडयंत्र? कारण हे विमान अत्यंत आधुनिक आणि अत्यंत सुरक्षित मानलं जात होतं, ज्यामध्ये असणारे वैमानिक अत्यंत उच्च प्रशिक्षित आणि खूप अनुभवी होते. विमानात दोन इंजिनं होती, पण या सर्व असूनही या प्रभावशाली नेत्याचा अपघात कसा घडला? मग खरंच यामागे काही कटकारस्थान होतं का? खरंच हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी नेमकी काय शंका व्यक्त केली आणि त्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली? या तपासात आता नेमकं काय बाहेर आलं? कोणती ती दहा सेकंदांची रेकॉर्डिंग समोर आली? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा पूर्ण तपशीलवार अहवाल. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार छव्वीसची उजाडलेली ती भयानक सकाळ. बारामतीच्या आकाशात वर्तुळाकार फिरणारं ते लेअरजेट पंचेचाळीस विमान आणि अचानक झालेला तो हृदय थांबवणारा स्फोट. अवघ्या काही सेकंदात महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वादळ थांबलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आता आपल्यामध्ये नाहीत, ही बातमी वाऱ्याप्रमाणे पसरली आणि संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. सुरुवातीला वाटलं की हा एक दुर्दैवी अपघात असेल, विमानाला रनवे दिसला नसेल किंवा काही यांत्रिक बिघाड झाला असेल. पण जसजसा वेळ पुढे गेला तसतसे या अपघाताभोवती संशयाचा जाळं विणलं जाऊ लागलं की आता प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी थेट सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली चौकशीची मागणी का केली? त्यांनी असं का म्हटलं की आता कोणावरही विश्वास उरलेला नाही, ही चौकशी फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टाच्या पर्यवेक्षणाखालीच व्हायला हवी? या एका वाक्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली होती. कारण ममता बॅनर्जींचा हा इशारा फक्त एका अपघाताकडे नव्हे, तर त्यामागच्या एखाद्या अदृश्य शक्तीकडे आहे का, अशी शंका आता व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांचा इतिहास पाहिला तर एक धक्कादायक नमुना समोर येतोय. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात किंवा देशात एखादा मोठा नेता सत्तेच्या शिखराकडे वाटचाल करत असतो, तेव्हाच त्यांचा अपघाती मृत्यू का होतो? मग ते गोपीनाथ मुंडे असून ज्यांचा दिल्लीत रस्ता अपघात झाला किंवा विनायक मेटे असो, या साखळीत आता अजितदादांचे नाव जोडले गेले आहे. का ममता बॅनर्जींच्या या वक्तव्याने या चर्चेला नवं वळण मिळालं आहे की मोठ्या नेत्यांचे अपघात हे फक्त योगायोग आहेत की नियोजित षडयंत्र?
कारण हे विमान अत्यंत आधुनिक आणि अत्यंत सुरक्षित मानलं जात होतं, ज्यामध्ये असणारे वैमानिक अत्यंत उच्च प्रशिक्षित आणि खूप अनुभवी होते. विमानात दोन इंजिनं होती. पण या सर्व असूनही या प्रभावशाली नेत्याचा अपघात कसा घडला? मग खरंच यामागे काही कटकारस्थान होतं का? खरंच हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी नेमकी काय शंका व्यक्त केली आणि त्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय प्रतिक्रिया दिली? या तपासात आता नेमकं काय बाहेर आलं? कोणती ती दहा सेकंदांची रेकॉर्डिंग समोर आली? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा पूर्ण तपशीलवार अहवाल. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार छब्बीसची उजाडलेली ती भयानक सकाळ. बारामतीच्या आकाशात वर्तुळाकार फिरणारं ते लेअर जेट पंचेचाळीस विमान आणि अचानक झालेला तो हृदय थांबवणारा स्फोट. अवघ्या काही सेकंदात महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वादळ थांबलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आता आपल्यामध्ये नाहीत, ही बातमी वाऱ्याप्रमाणे पसरली आणि संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. सुरुवातीला वाटलं की हा एक दुर्दैवी अपघात असेल, विमानाला रनवे दिसला नसेल किंवा काही यांत्रिक बिघाड झाला असेल. पण जसजसा वेळ पुढे गेला तसतसे या अपघाताभोवती संशयाचं जाळं विणलं जाऊ लागलं की आता प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न आहे, हा अपघात होता की घातपात? ममता बॅनर्जींनी थेट सुप्रीम कोर्टाच्या देखरेखीखाली चौकशीची मागणी का केली? त्यांनी असं का म्हटलं की आता कोणावरही विश्वास उरलेला नाही, ही चौकशी फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टाच्या पर्यवेक्षणाखालीच व्हायला हवी? या एका वाक्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली होती, कारण ममता